मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीचा विशेष पूजनविधी केले जाते या व्रतामुळे गृहास्तश्रमातील सर्व अडचणी दूर होतात धनधान्य वाढते अन्न वस्त्र सुख शांती आणि समृद्धी लाभते महालक्ष्मी प्रसन्न झाल्यास जीवनमार्ग सुकर होतो ही कथा प्राचीन असून महालक्ष्मीने एका सामान्य गृहिणीवर केलेल्या कृपेचे वर्णन करते कथा वाचनातच ऐकण्यातच मनात भक्तिभाव जागृत होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते श्रीलक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्रीमहालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राशेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तिथे एक राजा राज्य करत होता त्याचे नाव भद्रस्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजेचे राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ आपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर अगदी सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वसरेले आली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कोठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारीचे रूप घेतलेली घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई मी द्वारकेला राहते तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हण राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोड्या वेळ आड म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडण होत असत नवरातीला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्रीमहालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केलं तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पतीपत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करील नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दाशीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठ व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरा तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण तू थेरडे येथे कशाला आलीस जाईथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळलेच नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळवळून म्हणाली आजी आज रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीनेही लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केलं सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला पण इकडे भद्रस्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती तिची स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रस्रवालाही फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रस्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी एका नदीच्या काठी बसला राणीची दाशी नदीवर येत होती तिने भद्रस्रवाला ओळखले दाशी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही तिने सांगितले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रस्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहून चार घेत भद्रस्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचा विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रस्रवा परत जायला निघाला तेव्हा शांबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रस्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरज चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे चाखण काढले आत पाहते काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळवर हात मारून घेतला भ्रदस्रवाही चमत्कार पाहून चकित झाला दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जेव मेटाकुटा येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करत होती श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करवून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरजचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेल्या असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपली जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरावून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने चाखण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला झाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये मातू नये नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती शांती धन्यवाद